घ्या. उद्या आपल्याला भूलभुलैयामध्ये टाकलं जाईल. आपल्याला म्हणतील की मागास आयोगाचा रिपोर्ट लागतो. धनगर भावांसाठी बोराडे तुम्हाला इथे मुद्दा सांगत आहे, लक्षात ठेवा. तेव्हा सांगा की जर्नल सिंगच्या जजमेंटमध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही, असं लिखित सर्वोच्च न्यायालयाचं आहे. त्याच्यामुळं इतरांना मागास ठरवताना जे मापदंड आहेत ते धनगराला ठरवताना नाही, हे मी तुम्हाला डंके की चोट सांगतो. एवढ्या दिवसाचा उपवास आणि रिपोर्ट तिडक आणि वारंवार मला हे सांगितलं की प्रमाणपत्रावर सर बोला. मी तुम्हाला सांगतो, इतरांना जर एका बॉन्डवर देत असतील तर मला बिना बॉन्डचं एसटीचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल, कारण सुप्रीम कोर्ट सांगते. सुप्रीम कोर्टावर कोणी मोठं आहे का? मला सांगा, ज्या दिवशी आपण एक प्रतिकात्मक आंदोलन ठेवू, ज्या दिवशी असं ठरलं महाराष्ट्रामध्ये एका तहसील एका डेप्युटी कलेक्टर कार्यालयाला जातीचं प्रमाणपत्र द्या म्हणण्यासाठी, त्या दिवशी बोराडे साहेब असतील, त्याचबरोबर धनगर भावांमधले नेते असतील किंवा मी असेल, मी तुमच्या सोबत जात प्रमाणपत्रासाठी येईल, हे मी तुम्हाला पुन्हा सांगतो. भावांनो, ही जागा ही जागा राजकीय नाही. ही जागा एक व्यक्ती आत्मक्लेश एकत्र करून आपला उपवास आपल्या समाजासाठी आपली प्राण देण्यापर्यंतची बाजी या व्यक्तीने लावलेली आहे. मी बोराडे साहेबांच्या बाबतीमध्ये सरकार माझं ऐकतंय बरं का बोराडे साहेब, त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब, श्री संजय शिरसाट समाज कल्याणचे आहेत, म्हणजे त्यांचा त्याच्यात रोल येतो, आणि त्याचबरोबर विघ्नहर्ता माननीय श्री गिरीश महाजन साहेब, आमच्या रक्त मासाचा आमच्या हो, आमच्या बोराडे हो, चार दिवसाचा उपवास आहे, तातडी पाचवा दिवस पाचवा दिवसाचा उपवास आहे, तातडीनं यंत्रणा हलवा आणि आमच्या बोराडे साहेबांकडे या, ही मी आपल्याला आवाहन करत आहे.
आणि येताना नुसतं येऊ नका हो, येताना नुसतं येऊ नका हो, वादा नाही हो, मी सांगतो ऍक्ट घेऊन या. त्या ऍक्टचं स्पेलिंग आहे ए सी टी. काय ए ए जी आर नाही, ऍक्ट ऍक्ट घेऊन या, बँकेची छोटसे प्रमाणपत्र मिळतील. आणि या माझ्या भावाचा उपवास सत्कर्मी लागेल, कारण या भावाची पोटती डखल. भावांनो लक्षात ठेवा, कायदेशीर दृष्ट्या आपण एकदम सक्षम आहोत. कायदेशीर दृष्ट्या माझे भाऊ तुम्हाला मी सांगतो, कायदा हातात कुणी घ्यायचा नाही. आपण इरिस्पेक्टिव्ह कोणाला बोलण्याची गरज नाही, कारण सुप्रीम कोर्ट आपल्या सोबत आहे, भारताचं संविधान आपल्या सोबत आहे आणि सरकारला आपल्यापासून दूर जाता येणार नाही, हे त्यांच्याची छोट. आणि म्हणून आज मी आपल्याला या क्षणाला सांगू इच्छितो, किती नुकसान झालं ह्याच्यावर मी माझ्या समाजाचं, माझ्या धनगर भावांचं पुढे बोलेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये एकही दिवस नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्रजींचं सरकार, एकनाथराव शिंदेचं सरकार, अजित पवारांचं सरकार हे लक्षपूर्वक माझ्या भावाची मागणी पूर्ण करेल आणि माझ्या भावाच्या म्हणण्याप्रमाणे एसटीचं कास्ट सर्टिफिकेट. भावांनो, उपवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं आहे. उपवास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं आहे. बॅरिस्टर गांधीजी उपवासाला बसले होते, विषय आरक्षणाचा होता, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या प्राणासाठी बरेच विचार बाजूला सारले आणि गांधीजींना वाचवलं. त्याच प्रकारे देवेंद्रजी, तुम्ही सुद्धा माझ्या बोराडे साहेबांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या जीविताला काही होऊ नये याची काळजी घ्या. आणि आमचं आमच्या प्रतिकात्मक कायदा ऍक्ट आणि जात प्रमाणपत्र वाटप किती वेळात लवकरात लवकर होईल याची आपण तसदी घ्यावी हे मी सरकारला आव्हान करतो. कारण लक्षात ठेवा, तमाम सगळ्याच राजकारण्यांनो, एखाद्या पक्षाच्या नाही, सगळ्याच राजकारण्यांनो, अरे भाई धनगर से पंगा महंगा पड़ता है, क्योंकि भाई हम इकट्ठे चलते हैं, इकट्ठे बोलते हैं और हम बोराडे साहब के साथ इकट्ठे रहते हैं. त्यामुळे भावांनो, पुन्हा एकदा मा अहिल्यादेवी होळकरांचा जय जयकार करूया. मा अहिल्यादेवी होळकरांचा, मा अहिल्यादेवी होळकरांचा, मा अहिल्यादेवी आंबेडकरांचा येळकोट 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 येळकोट. एसटीतून आरक्षण, एसटीतून आरक्षण, एसटीतून आरक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सरते शेवटी लवकरात लवकर सरकारने यावं. आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री गिरीश महाजन साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की माझा भाऊ उपाशी आहे, तातडीनं पावलं उचला. ही सभा नक्की सगळेजण पाहत असतील, हिची दखल घ्या आणि लवकरात लवकर स्थानिक जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर Additional Chief Secretary Social Justice Department, त्याचबरोबर चीफ सेक्रेटरी, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि तमाम राजकारण्यांनो, तुम्ही याच्यात राजकारण करू नका. आमचं आम्हाला प्रमाणपत्र मिळू द्या. नहीं तो हम हम है, नहीं तो हम हम है, नहीं तो हम, नहीं तो हम, नहीं तो हम. सच पता है, झूठ पता है, हम तो हम. सच पता है, झूठ पता है, हम तो हम. सच पता है, झूठ पता है, हम तो हम. हम धनगर है, हम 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 एसटी है, हम हम एसटी है, हम हम एसटी है. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम, जय भारत का संविधान आणि जय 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 हो मेरे धनगर भाइयों का, जय जय हो मेरे धनगर भाइयों. बहुत बहुत.
या ठिकाणी या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट साहेब, साहेब बसा दोन मिनिटं थांबा, एक मिनिट ऐका, थांबा दोन मिनिट.
हो, पत्रकार बांधवांना विनंती आहे, दीपकराव बोलते सर, दोन मिनिटं फक्त.
दोन मिनिट, दोन मिनिटं ऐका. मी आता या ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षण मुक्ती संग्रामाच्या या लढ्याचा माझ्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आताच महाराष्ट्रातील आणि देशातील एक नामांकित विधिज्ञ सदावर्ते साहेब या ठिकाणी आले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सदावर्ते साहेब येण्यापूर्वी सन्माननीय आमदार विजयसिंह पंडित हे येऊन गेले, त्यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर पाठिंबा दिला आणि आम्हाला या लढ्याला बळ दिलं, त्यांचे करतो. बांधवांनो, वकील साहेब, मी पण थोडासा शिकलेला आहे, पण जास्त कायदा अजिबात कळत नाही, तुमच्या इतकं अजिबात कळत नाही. पण मला एक गोष्ट फक्त कळते आणि त्या एका गोष्टीवर मी या ठिकाणी उपोषणाला बसलोय, ते म्हणजे बाबासाहेबांचं संविधान.
आणि बाबासाहेबांच्या संविधानामध्ये छत्तीस नंबरला जे आहे, छत्तीस नंबरला जे घर आहे, छत्तीस नंबरला जे अमृताचा कलश आहे तो आमचा आहे. छत्तीस नंबरला अमृताचा कलश हा आमचा आहे इतकं मला माहिती होतं. आणि दुसरी गोष्ट मला बरेच लोक विचारतात साहेब, दीपक भाऊ म्हणजे आमच्यातले समजा काही तज्ञ आहेत, वकील आहेत, ज्यांनी लढा लढला, ते म्हणतात दीपक भाऊ हा कायदा आहे, तो कायदा आहे, हे कलम आहे. मी म्हणतो बाबा हे सगळं तिकडे ठेव. मला एका गोष्टीवर विश्वास होता तो बाबासाहेबांच्या संविधानावर. आणि मला एक गोष्ट माहिती आहे की दोन हजार चौदाला बारामतीमध्ये देवाभाऊ म्हणले होते की धनगरांनो, आतापर्यंत तुमचा फक्त मतापुरता वापर केला, तुमचा वापर झाला, आता तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचं आरक्षण देतो. ताई आणि देवाभाऊ हे माझ्यासारखे नऊ उपोषण करते होते, पंधरा लाखापेक्षा जास्त लोक होते यांच्या समोर बोलले, ते माहीत आहे म्हणून मी उपोषणाला बसलो. आता देवाभाऊवर विश्वास किती हा वेगळा विषय, बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास होता. पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांना ऐकलं असेल, कारण सदावर्ते साहेबांना ऐका रे दादा हो, अरे ऐका, दिसायचं नाही पाहायचं नाही हे विषय इथं. माझं तोंड पाहू नका, लय काळं झालं, पाच दिवसापूर्वी गोरं होतं. माझं तोंड पाहायला आले का ऐकायला आले? हा मग ऐका, मला मी लय ताकदीनं बोलू आलो, बोलताना किती आतून आतडे पिळून आले मला माहिती आहे. सदावर्ते साहेब ते बोलतात, त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, याच्यात तुम्ही कमी जास्त युक्तिवाद करू शकता, पण ते बुद्धिवान आहेत आणि त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, अजिबात युक्तिवाद नाही करतायत. आणि आज जे सदावर्ते साहेबांना या सबंध महाराष्ट्रातल्या धनगरांना सांगितलंय, आता तरी धनगरांना पटलं की नाही तुम्ही एसटी म्हणून? आता मला वकील साहेब इतका ते खाऊन पिऊन आले असतील घरून, मला जोश नाही, पण त्यांनी जे म्हणलं की हम एसटी आहे, तर आता पटलं ना हम एसटी आहे. मग मी जे तुम्हाला वकील साहेब येण्याच्या अगोदर सांगत, मी एक वाक्य सांगितलं साहेब यांना, माझ्या आयुष्यातलं धनगर जमातीच्या इतिहासातलं शेवटचं आंदोलन आहे. आणि मी त्यांना सांगितलं, मी ते चोवीस तारखेला बाकी गोष्टी बोललो, अजून त्या अर्धवट आहेत, पण मी सरकारला इशारा देतो, सरकार खबरदार, माझा आवाज चालू आहे, चोवीस तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे, आमचा हक्काचा आहे देवा भाऊ, आम्ही माझा आवाज चालू आहे तोपर्यंत द्या, माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या, माझा श्वास चालू आहे परंतु माझ्या लेकरांना प्रमाणपत्र द्या. भावांनो, मी जिवंत असेपर्यंत तुमचं एसटीचं प्रमाणपत्र मिळेल, विश्वास ठेवा.
आणि नसल तर महाराष्ट्रातला मीडिया, सोशल मीडिया पाहतो. धनगरांनो पेटून उठा. दीपक बोराडेचा श्वास ज्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाकाय. नेपाळमध्ये झालं त्याचा इतिहास घडवा. मी जाहीर सांगतो, माझ्यावर गुन्हे दाखल झाले चालतं. अरे आमच्या बापाचं आहे, भारत कोणाचा आहे? भारत चंद्रगुप्त मौर्यांनी निर्माण केलेला आहे. भारत कोणाचा आहे? सम्राट अशोकाचा आहे. आणि आम्ही त्या सम्राट चंद्रगुप्ताच्या अशोकाचे वंशज आहे. अरे आज के बार झेंडे लावले कोण? जगात मराठेशाहीचा डंका फडकवला कोण? त्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे जग ज्या इंग्रजांपुढे झुकलं ना, ते इंग्रज ज्या माणसापुढे झुकले त्या महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे एकटा यशवंतराव जगत त्या इंग्रजांना भिडला. अरे तुम्ही किती आहे? मी जाहीर बोलतो, उद्या माझ्या ताकद राहील नाही मला माहित नाही, मीडिया माझं ऐकाल मला माहित नाही. काय कायदे आपले लेकर, जे लेकर शाळेत शिकतात त्यांना चोवीस तारखेच्या मोर्चात आणा. एकाही लेकराला घरी ठेवू नका. बाबा हो, तुम्ही नाही आले चालतं, शाळेच्या गणवेशात लेकरांना आणा. माझ्या आईल्या माईंच्या लेकींना आणा. तुम्ही नाही आले चालतं, कारण तो शांततेचा आणि संविधानिक मार्गाचा मोर्चा आहे. मी एस पी साहेबांना सांगितलंय की मी इथं आहे तोपर्यंत जालन्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून चोवीस तारखेचा इशारा मोर्चा होईपर्यंत मी मरणार. चोवीस तारखेच्या इशाऱ्या मोर्चानंतर जर सरकार खबरदार झालं नाही तर याच्यानंतर तुमच्या शिक्षणाच्या शाळेत जाणाऱ्या, ज्याला नोकरीचं भविष्य आहे, अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही. जे मेंढरा मागे जातात, जे मरायला आलेत, कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील, बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील, या सर्वांनी बगावत गुन्हा दाखल करा माझ्यावर. नेपाळमध्ये झालं त्याच्या पलीकडे घडवा. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कायद्याचं पालन, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत संविधानाचं पालन, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत पोलिसांची भीती, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारची भीती. ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं. वकील साहेबाचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
पाच दिवस झाले सरकार यायला तयार नाही, कलेक्टर यायला तयार नाही, एस पी यायला तयार नाही, इथं एक मंत्री यायला तयार नाही. इथं किती किती संयम धरायचा आम्ही? आमच्या जिल्ह्यातील
सर्व समाज बांधवाला विनंती आहे, बसून घ्यायचे.
ऐका सगळे समाज बांधवांना, दीपक भाऊने आपल्याला सांगितले की ज्या दिवशी माझा श्वास बंद होईल त्या दिवशी तांडव करायचा. तर दीपक भाऊ तुम्हाला सांगतो, सकल धनगर समाजाच्या वतीने ज्या दिवशी तुमचा श्वास बंद होईल ना त्या दिवशी एकही आमदार आणि एकही खासदार आणि एकही मंत्री घरात बाहेर पडणार नाही. आणि दीपक दीपक भाऊ, तुमचा श्वास बंद होईपर्यंत हा धनगर थांबणार नाही, आता सांगतोय. कारण समाजाला तुमची गरज आहे, समाजाला तुमची गरज आहे. त्याच्यामुळं तुमचा श्वास बंद होईपर्यंत हा समाज थांबणार नाही. चोवीस तारीख झाले की आम्ही आमचं डिक्लेअर करू काय करायचं इथे. चोवीस तारीख, फक्त चोवीस तारीख. दीपक भाऊने आपल्याला चोवीस तारीख दिली, चोवीस तारखेला आपला मोर्चा करायचा. चोवीस तारीख सरकारची आणि पंचवीस तारीख धनगराची. हे ध्यानात ठेवा, सरकारने ध्यानात ठेवा.
ठिकाणी बांधवांनो, मी द्यायचा रस्त्यामध्ये अजिबात गोंधळ कोणी करू नका. हा हा आणि साहेब.
हॅलो साहेब, आपल्याला विनंती आहे की पाठीमागे आमचा अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा आहे, त्याला आपल्या कुटुंबाने अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमेला हार घालावा अशी तुम्हाला धनगर बांधवाच्या वतीने विनंती करतो.
मित्रांनो शांतता ठेवा, शांतता ठेवा. कॉल लावलेला आहे, दोन मिनिटं थांबा, शांतता ठेवा. अरे वरती नका येऊ भैया. हो काय म्हणणे, शांतता ठेवा. कूलर हवा येऊ द्या. दीपक बोल हवा लागेल. डाव्या बाजूचं कूलर आहे, डाव्या बाजूच्या बांधवांना विनंती आहे की मागे सारखा. उजव्या साईडला.
शांतता ठेवा.
नाही नाही काय नाही, मस्त पैकी उभा. अरे
स्टेजकडे कोणी यायचं नाहीये. भैया काय छोटे.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस. नारीमान नारीमान.
गौरवले पुढे.
स्टेज समोर कोणी यायचं नाहीये. स्टेजच्या आणि स्टेजला ढकलू नका. समाज बांधवाला विनंती आहे.
रस्ता ठेवा, रस्ता खाली करा बांधवा.
शांतता ठेवा.
वकील साहेबांना जाण्यासाठी जागा द्या.